रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन अतिशय सुंदर आणि सोपा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
1 2 3 4 संत जमले लहान थोर. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. संत जमले लहान थोर. 5 6 7 8 धरा पंढरीची वाट. 5 6 7 8 धरा पंढरीची वाट. 1 2 3 4 1 2 3 4 संत जमले लहान थोर. संत जमले लहान थोर. 9 10 11 12 विठू माझा लेकुरवाळा. 9 10 11 12 विठू माझा लेकुरवाळा. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. 13 14 15 16 जमला संतांचा मेळा. 13 14 15 16 जमला संतांचा मेळा. जमला संतांचा मेळा. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. संत जमले लहान थोर. 8 17 18 19 20 तुकाराम गेले वैकुंठास. 17 18 19 20 तुकाराम गेले वैकुंठास. तुकाराम गेले वैकुंठास. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. 1 2 3 4 संत जमले लहान थोर. संत जमले लहान थोर.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.